आणि शिक्षक वर्ग यांच्या हस्ते स्थापना झालेली आहे असं मी घोषित करते. त्याबरोबरच महोदयांनी दीपप्रज्वलन करावे आणि मूर्तीस माल्यार्पण करावे ही विनंती. आमची माता, आमची माय सावित्री, जिने आम्हाला या काट्यातून दूर केलं, एक मोकळा, एक मृदू असा रस्ता आमच्या जीवनासाठी तयार केला आणि म्हणून बालिकांना जे ज्ञान शतशः ऋणी आहोत या मातेचे. सावित्री तूच कैवारी, सावित्री तूच कैवारी, तुझ्यामुळेच. सावित्रीबाई फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा जय जयकार असो. सावित्रीबाई फुलेंचा. आदरणीय प्राचार्य महोदय, उपप्राचार्य महोदय आणि सगळे ॲल्युमिनीज, भूतपूर्व विद्यार्थी, ज्या विद्यार्थ्यांनी या शाळेमध्ये ज्ञानार्जन केलं, ज्ञान संपादन केलं, कारण ज्ञान हे माणसाला जीवन सागरात पोहायला लावणारं आणि आपलं जीवन व्यवस्थापन व्यवस्थित करायला लावणारं एक मोठं असं साधन आहे. अर्थात आपल्या भारतामध्ये स्त्रियांना शिक्षणापासून वंचित ठेवलं गेलं होतं, पण आमची मायमाता सावित्री फुले हिने अत्यंत यातना भोगून या मार्गाला मोकळीक करून अशा सावित्रीबाईंची प्रतिमा आज आमच्या या विद्यार्थ्यांनी इथे आणलेली आहे आणि तिची स्थापना आपण करणार आहोत. तर असे आमचे कौतुकास्पद ॲल्युमिनी, संपूर्ण शिक्षकवृंद आणि नवोदय परिवारातील सर्व कर्मचारी आणि माझ्या बालमित्रमैत्रिणींनो, आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आणि या जयंतीच्या निमित्तानं आपण सकाळी सावित्रीबाई.